नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्वाचा सब्जेक्ट मी तुमच्यासमोर घेऊन येतोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सीईटी सेल ग्रुप ए मधील MBBS BDS च्या गव्हर्नमेंट त्याचबरोबर प्रायव्हेटचा असणाऱ्या पंच्याऐंशी टक्के मेरिट कोटा आणि प्रायव्हेट कॉलेजमधील पंधरा टक्के I Q कोट्यासाठीची निवड यादी पब्लिश झालेली आहे आणि ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला पेस्ट केलेली आहे, आपण ते पाहू शकता. ते पाहत असताना तुम्हाला तुमचं जो काही ऑल इंडिया रँक आहे ते सर्च करून घ्या. ते केल्यानंतर तुमच्यासमोर जे ज्यावेळेस ऑल इंडिया रँक सर्च केला जाईल त्यावेळेस तुमच्यापुढे रोल नंबर एक येईल, त्यानंतर सीईटीचा फॉर्म नंबर येणार आहे, तुमचं नाव येईल, त्यानंतर तुमचं जेंडर कोणतं आहे ते कॅटेगरी येईल, त्यानंतर जो कोटा म्हणजे ज्या कोट्यामधून झालेलं आहे ते. बऱ्याच वेळा सीईटी सेल मार्फत होणाऱ्या स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये म्हणजे चौथ्या राऊंडमध्ये जर आपलं सिलेक्शन झालं तर बऱ्याच वेळा आपल्या कॅटेगरीचं बेनिफिट मिळतं का असा एक प्रश्न असतो. तर शंभर टक्के कॅटेगरी बेनिफिट मिळतं. तुमचा जो सिलेक्शन कोटा कोणताही असू दे, ओपन असू दे किंवा N T one two three S C S T किंवा O B C, S B C, S C B C, त्याचबरोबर ईडब्ल्यू एस आणि ओपन या सर्व एकंदरीत असणाऱ्या अकरा कॅटेगरीमध्ये कोणतीही तुमची कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीमधील तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट सर्व caste, caste validity, non creamy layer या सर्व गोष्टी असतील आणि उत्पन्नाचा दाखला, तर तुम्हाला सर्व प्रकारचे कॅटेगरीच्या फीज मधले बेनिफिट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळत असतात. बऱ्याच वेळा माझं सिलेक्शन हे ओपन कॅटेगरीमधून झालंय तर मला कोणती फीज भरून घ्यायची आहे तर काही संबंध नाही, तुझी जर जी कॅटेगरी आहे ती तुम्हाला भरून घ्यायची आहे. त्यामुळे ओपन ज्या कॅटेगरीतून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते कॅटेगरीचं तुमचं नाव पुढे येतंय, त्यानंतर कॉलेजचं नाव येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या दोन तीन राऊंडमध्ये सिलेक्शन होऊन ऍडमिशन घेतलेलं आहे आणि रिटेन्शन दिलेलं आहे अशा विद्यार्थ्यांचं रिटेन्शन असं आलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांचं न्यूली नाव आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं मात्र त्या ठिकाणी सिलेक्शनमध्ये कॉलेजचं सिलेक्शन झालेलं आहे. I Q कोट्यासाठी थ्री टाइम्स किंवा त्यापेक्षा जास्त फीज आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं <clears throat> या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र एकच टॉपिक राहिलेला आहे, तो म्हणजे चॉईस not available असं आलेलं आहे. चॉईस not available म्हणजे याचा अर्थ असा की तुम्ही चॉईसेस तर कमी दिलेले आहेत किंबहुना तुमचं मेरिट एवढं कमी आहे की तुमचं त्या मेरिटमध्ये बसलेलं नाही, तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करू शकता. एक तर पहिला महत्वाचा मुद्दा, सर्वात शेवटची चॉईस फिलिंग हे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये असते ही बाद फेरी, या फेरीमधून ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे हे सर्व विद्यार्थी पुढच्या राऊंडमध्ये विचार होणार नाही. याच्यासाठी तुम्हाला रिपोर्टिंग म्हणजेच प्रत्यक्ष जॉईनिंगची जो पिरियड आहे तो आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे. याचा अर्थ असा की आज रिझल्ट हा उशिरा लागलाय, जवळपास चार वाज चार पाच वाजता रिझल्ट लागलाय. आज कुणीही डीडी काढू शकत नाही. आजपासून सुद्धा रिपोर्टिंग कॉलेजवरती चालू आहे. उद्या रविवारी रिपोर्टिंग चालू आहे का तर शंभर टक्के चालू आहे, परंतु कुणीही डीडी काढलेलं नाही किंवा कॉलेजचा जो डी डी आहे ते आपल्याला माहित नाही कितीच आहे, म्हणजे काढला नाही आणि तुम्ही कॉलेजवर उद्या जाऊ शकता का, तर तुम्ही चेक घेऊन जाऊ शकता, परंतु तुमचं ऍडमिशन उद्या होऊ शकतं. सीईटी सेलकडचं सर्व स्क्रुटनी, डॉक्युमेंटेशन आणि सर्व गोष्टी होऊ शकतात, परंतु जर तुमच्याकडे डीडी नसेल आणि तुमचा चेक असेल तर मात्र तो जो तुमचा चेक आहे तो चेक तुम्हाला सोमवारी नवीन डीडी काढून तुम्हाला कॉलेजवरती जाऊन बदलून तुमचा चेक घ्यायचा आहे. अशा प्रकारचा नियम आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले अशा विद्यार्थ्यांनी सोमवारी अकरा वाजता तुमच्या कॉलेजचा जो तुमच्या कॅटेगरीचा जो फीजचा डिमांड ड्राफ्ट आहे तो कॉलेजला चौकशी करून घ्या. किंबहुना आपण आपल्या ग्रुपमध्ये सर्व विद्यार्थ्यांना फी स्ट्रक्चर दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही तुमचं फी स्ट्रक्चरनुसार तुम्हाला कसल्याही प्रकारची पूर्ण फीस भरावी लागत नाही. कारण मी पाठीमागेच तुम्हाला सांगितलं की लिस्ट थ्रू सीईटी सेलच्या लिस्टच्या सिलेक्शन यादीमधून, निवड यादीमधून तुमचा नंबर लागलेला असेल तर तुम्हाला कॅटेगरीची फी शंभर टक्के भरायची आहे, काही काळजी करण्याचं काम नाही. त्याचबरोबर रिपोर्टिंगसाठी जे टायमिंग आहे ते सतरा म्हणजे सोमवारी संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत आहे. सकाळी आपण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये आज रिझल्ट लागू शकेल का हा सांगितलं होतं, तर शंभर टक्के ऑल इंडिया कोट्याचा M C C all India quota, त्याचबरोबर एम एम्स जिपमर डीम्डचा जो रिझल्ट आहे तो प्रोव्हिजनल लागलेला होता, त्याचा रिझल्ट हा आता फायनल लागलेला आहे. त्यामुळे फायनल रिझल्ट नंतरच आपला रिझल्ट पब्लिश व्हायला पाहिजे अशा प्रकारचं प्रेडिक्शन मी तुम्हाला मांडलं होतं. त्या पद्धतीने आता रिझल्ट लागलेला आहे. रिपोर्टिंगची तारीख आपल्याला सोमवारी संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे. वास्तविक आज आणि उद्या सुट्टी बँकेला असल्यामुळे तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढणं शक्य नाही, त्यामुळे हा हे जे रिपोर्टिंगचं टायमिंग आहे ते एक्सटेंड शंभर टक्के होईल. तोपर्यंत सोमवारी सकाळी तुम्ही जाऊन तुमचा डिमांड ड्राफ्ट काढून घ्या आणि कॉलेजकडे जायलाच जायचं आहे. आता एवढी गोष्ट महत्वाची राहिली की तुमचं फक्त रिपोर्टिंग आहे, काही एकाही विद्यार्थ्याचं पहिल्या कॉलेजवरती जाऊन दुसरीकडे जायचं असं नाही. फक्त ग्रुप ए मध्ये ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप सी आणि ग्रुप बी मध्ये ऍडमिशन झालेलं आहे, म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांचं admission B M S, B H M S आणि बी एम एस आणि अलाइड कोर्सेसमध्ये ऍडमिशन झाले, अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजवरती जाऊन आपलं जे सिलेक्शन लेटर दाखवा आणि तुम्हाला जो त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि डिमांड ड्राफ्ट आहे ते घेऊन या, ते बँकेत जाऊन मोडा आणि सोमवारी नवीन डीडी तुमचा हा कॉलेजमध्ये जे मिळालेला आहे त्याचा जॉईन घेऊन ठेवा आणि प्रत्यक्षात रिपोर्टिंग करा. रिपोर्टिंगचं टायमिंग हे मंगळवार किंवा बुधवारपर्यंत शंभर टक्के होईल, त्यामुळे काही काळजी करण्याचं कारण नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांचं आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना नेक्स्ट राऊंडसाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आपण सर्वजण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करून आपण यश संपादन करावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि हा आजचा जो महत्वाचा व्हिडिओ आहे त्या संदर्भातला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक पेस्ट केलंय त्या लिंकवरती जाऊन तुमचं सिलेक्शन यादी, निवड यादी म्हणजेच stray vac online stray vacancy round one याची M B B S B D एसच्या निवड यादी जी आहे ती तुम्हाला दिले. त्याच्यावरती तुमचा रोल नंबर किंबहुना ऑल इंडिया रँक सर्च करून पहा, शंभर टक्के तुम्हाला तुमचं नावापुढे कोणतं कॉलेज मिळालेलं आहे ते लक्षात येईल. चॉईस not available असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं नाही. ज्या विद्यार्थ्यांना रिपीट करायचंय किंबहुना नवीन बारावीला असतील अशा विद्यार्थ्यांसाठी फ्री ग्रुपचा अपडेट्स, counseling अपडेट्ससाठी एक ग्रुप आपल्या तयार केलेला आहे. त्याच्यावरती आजपर्यंत पाचशे पेक्षा जास्त विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. तर तुम्हाला यायचं असेल तर ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही लिंक थ्रू जाऊन आपल्या फ्री ग्रुपमध्ये येऊ शकता. काही ठराविक दिवसानंतर आपला पेड ग्रुप सुरू होत असतो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हा सर्व इन्फॉर्मेशन देताना खूप अत्यानंद होतोय. त्यामुळं हा जो इन्फॉर्मेटिव्ह सेशन तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.